चांगला प्रतिसाद मिळाला सगळ्याच गावकऱ्यांनी सगळ्याच सगळ्याच गावकऱ्यांनी सगळ्याच नेते मंडळींनी वगैरे गावातले प्रमुख जे प्रथम नागरिक वगैरे आहेत किंवा आपले सरपंच असतील डेप्युटी सरपंच असतील या सर्वांनी अतिशय आनंदात स्वागत केलं छान प्रतिसाद मिळाला या परिक्रमेची सुरुवात आपण तालुक्याचे माझे आमदार राजन पाटील यांच्या हस्ते केली तरी वेगवेगळ्या चर्चांना देखील उदाहरण आलो काय सांगा नाही तसं काय हे नाही वाटत आहे मला वाटत कारण मी सबंध आपल्या मोहोळ पूर्ण तालुका उत्तर सोलापूर असेल पंढरपूर असेल या तालुक्यांमध्ये जाऊन आलो असं मला तर कुठं काय भासलं नाही आहे जाणवलं नाही आहे

अशा अपेक्षा कि एवढ्या लहान वयातला युवक तरुण मुलगा जर मानवता सांगत असेल बंधुता सांगत असेल तर वाईट काय आहे म्हणून ते स्वागत करत होते ज्या <coughs> गावात भजन कीर्तन त्यावेळेस त्या गावातल्या लोकांची प्रतिक्रिया कशी होती अशी प्रतिक्रिया आम्ही काही घेतली नाही आम्ही आमचं काम करत राहिलो लोकांनी प्रतिक्रिया द्यायचं ते त्यांनी दिलेली आहे प्रतिक्रियेसाठी मी काही नाही केलेलं आहे माझं कर्तव्य होतं तेवढं मी पार पाडलं ही वारी का मग नेमका उद्देश काय होता आणि तू साध्य झालाय असं काय वाटत उद्देश बंधुता समता एकात्मता राहावी हा उद्देश होता जागर वारंवार पण <coughs> आताच का कड आताच म्हणजे विधानसभेच्या तोंडावर याच्यात राजकारणाचा विषयच नाही ना आपण ना। वारी समतेची बंधुतेची काढतोय मगाशीच सांगितलं की आपण वेळ आल्यानंतर माणूस प्रौढ होतं तशा पद्धतीने माझे विचार प्रौढ झाले म्हणून मला ते जाणवलं की बाबा आता समताप एकात्मता बंधुता काळाची गरज आहे म्हणून मी मुनुन चर्चा कुणीतरी काय आम्ही आम्ही दोघांनी संकल्पना सगळे यांची आहे आम्ही मिळूनच केलेलं आहे कुणीतरी काढायला लावली असं मला वाटत नाही चर्चा भगवंतांनी सांगितलं दादा एक आपण जिथे वारी काढली परंतु यामागे राजकीय हेतू असल्याचीच या मोहोळ विधानसभा मतदारसंघात चर्चा आहे या चर्चेकडे कसं पाहता चर्चा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं चर्चा करतील सर्वसामान्य लोक आहेत जाणते सुज्ञ आहेत त्यामुळे त्या चर्चेला प्रत्येक ठिकाणी उदान येणारच माझं माझं कर्तव्य मी पार पाडलं त्याच्यात मला चर्चा काय होणार किंवा कशी होणार कुणा बाबतीत होणार हा विचार आम्ही केला नाही आम्ही गावात एका एक मुक्कामात गेलो तर सर्कस आली होती सर्कस आले तर त्याची पण चर्चा चालली होती चर्चा हल्ली कशाची होती एक प्रश्न आहे की तुम्ही जनसेवक म्हणून काम करू चित्ता की येणार काय लोक कधी आता सध्या जे वातावरण आहे मला फक्त आता सध्या माझी मानसिकता आहे की आपण लोकांपर्यंत जाणं आपण आपलं आपलं कर्तव्य पार पाडणं या लोकांचे उपकार आहेत याची फेड करणं हाच आहे याच्या पाठीमागं कोणताही असा लांबचा उद्देश वगैरे हेतू वगैरे कोणताही नाही आहे आता सध्या मला जे दिसतंय तेवढं मी ते केलं आहे ज्या आता विसाव्यापर्यंत आला त्या वारीतून तुम लोकांनी तुमच्याकडे काय दुर्दृष्टीने बघावं आणि तुमच्याकडे मग काय अपेक्षा ह्या जनसामान्य लोकांपर्यंत आज मोहतारी गेले एकशे आठ किंवा आज एकशे सोळा गावाबाबत फिरला तुम्ही त्या लोकांनी तुमच्याकडे काय उद्देश आहे काय आशेने बघा की आज तुम्ही मायापर्यंत आला जनजागृती झाली पण ह्या वारीतून उद्देश काय आहे उद्देश काय जनजागृती करणे हाच उद्देश आहे आपण पत्रकाच्या आपण पत्रकाच्या सांगा लाभले आयुष्य लाभले आयुष्य जगावे चांगले घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे माणसाने माणसाशी माणसाचा वाढणे शेवटचा प्रश्न खर तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची वारी कोणत्याच व्यक्तीकडून करण्यात आली नव्हती आणि एक गाव भेट दौरा आणि वारी तुम्ही जी वंदन परिक्रमा त्या त्याऐवजी तुम्ही गाव भेट दौरा पण घेऊ शकला असता परंतु वारीच का निवडली गाव भेट दौरा हा राजकीय झाला वारी ही संदेश प्रबोधन आणि काय म्हणतील जनजागरण हा विषय दादा एखाद्या आता राजकीय पक्षाने तुम्हाला उमेदवार मला तर माहीत नव्हतं प्रश्नचिन्ह आहे हा मग ते केल्यानंतर त्या त्यावेळेस आपण विचार करू आता माझं राजकीय पक्ष म्हणून ऑफर आली विधानसभेला उभं त्यावेळी तुमची भूमिका कशी असतात हो ऑफर येण्यासारखा विषय नाही मी फार सामान्य माणूस आहे नाही म्हणजे मी मला अशा अपेक्षा पण नाही आहेत की ऑफर येईल वगैरे मी सर्वसामान्य मी जनतेचं काम करणार माझं माझं जेवढं कर्तव्य आहे तेवढं तेवढं माझं मी पार पाडत राहणार एवढाच माझा हेतू आहे <coughs> एक काळ असा होता की सर ठरवण्यात असताना त्यांची भाषणं ऐकण्यासाठी मंदिरामध्ये किंवा एखाद्या चावडीवरती रेडिओ लावून ते ऐकायचे मात्र तुम्ही प्रत्यक्षात त्याच आवडीवरती किंवा त्याच मंदिरामध्ये जाऊन तुमची वंदन परिक्रमा त्या ठिकाणी पूर्ण करत आहात म्हणजे एक एका दृष्टीनं यातून कुठला संदेश नाही त्याच आवडीवरती वा वा तोच वारसा तुम्ही पुढून येत आहे का विषयांमध्ये कारण संत साहित्यावरती ज्यावेळेस सर बोलत होते त्यावेळेस लोकांना ऐकावंच वाटत होत संतांचे विचार महापुरुषांचे विचार होय आम्ही तेच घेऊन गेलो पण नाही ते तो विषय वेगळा त्यांचा हा पूर्ण संपूर्ण विषय वेगळा त्यामुळे ते नाही तेच ताळमेळ होणार जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा